नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी नवीन माहिती, नवीन व्हिडिओ. महाराष्ट्रातील स्वर्गीय पर्यटन स्थळ असलेल्या भंडारदरातील काजवा महोत्सव, जो 25 मे ते 20 जूनपर्यंत असतो. सह्याद्री पर्वतरांगेत अनेक ठिकाणी हा काजवा महोत्सव असतो, पण भंडारदऱ्यामध्ये सर्वात मोठा काजवा महोत्सव असतो. निसर्गाचा अद्भुत चमत्कार बघण्यासाठी, काजवा महोत्सव बघण्यासाठी आपण निघालो अहमदनगरवरून भंडारदऱ्याला, जे 91 किलोमीटर आहे. येथे आपल्याला पोहोचण्यास कमीत कमी 3 तास लागतील. येथे आपली राहण्याची उत्तम सोय होते. एक छान कॅम्पेन होतं. काजवा हा स्वयंप्रकाशित कीटक आपल्या सर्वांचंच आकर्षण राहिलेला आहे. रात्रीच्या मिट्ट अंधारात हा चमकणारा काजवा बघायला सर्वांनाच आवडतो. लहानपणी तर आपण काजवा पकडण्याचा प्रयत्न केलेला असेलच. रात्रीच्या काळोखात जंगलात 1-2 नाही तर शेकडोच्या संख्येने चमकणारे काजवे अंधारात जादूच करतात. अशा काजव्यांचा महोत्सव बघणे म्हणजे एक विलक्षण अनुभवच आहे, तो आपण आज घेत आहोत. हे काजवे कसे चमकतात, ही काय जादू आहे, असा सर्वांना लहान मोठ्यांना प्रश्न पडतो आणि आश्चर्य वाटते या चमकणाऱ्या कीटकाबद्दल. काजव्यामध्ये प्रकाश कसा निर्माण होतो याची मी सविस्तर माहिती सांगत आहे. काजव्यामध्ये रासायनिक प्रक्रियेतून प्रकाश निर्माण होतो. हा प्रकाश जैविक प्रकारचा असतो. काजव्याच्या पोटात असलेल्या मॅग्नेशियम, ऑक्सिजन, लुसिफेरस आणि लुसिफेरीन यामध्ये रासायनिक प्रक्रिया होऊन प्रकाश निर्मिती होते आणि काजवे चमकतात. काजव्यामध्ये असलेल्या ह्या प्रकाशाचा उपयोग त्यांना आपल्या जोडीदाराला आकर्षित करणे आणि अन्न शोधण्यासाठी होतो. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार दाखविण्यासाठी अनेक व्यावसायिक पर्यटन संस्था काजवा महोत्सवचे आयोजन करतात.
डिसिजन घेतला.
त्यामुळे अनेक हौशी पर्यटक जे निसर्गप्रेमी आहेत ते हे काजवा महोत्सव बघण्यासाठी जातात, निसर्गाचा चमत्कार बघण्यासाठी जातात, जसे आम्हीही जात आहोत. आता अंधार पडल्यामुळे आपल्याला रस्त्यामध्येच काही 1-2 काजवे लुकलुकताना, चमकताना दिसत आहे. दरवर्षी वळवाच्या पावसाचे वेध लागले की सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात काजवांच्या मिलनाचा देखील उत्सव सुरू होतो. मादी जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी झाडावर बसलेले नर काजवे लुकलुकतात, चमकतात. बहुतेक येथून थोड्याच अंतरावर फॉरेस्ट डिपार्टमेंटचा चेकपोस्ट येईल.
हे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे कर्मचारी आपल्याला इथे दिसत आहेत. त्या जागेवर आपल्याला गाडीची एंट्री पावती काढायची आहे, त्यासाठी गाड्यांची खूप लाईन आपल्याला दिसते. येथे प्रत्येकी 25 रुपये आपल्याला द्यावे लागतात. एंट्री फीस पे करून गाडीचा नंबर रजिस्टर केला, पुढे येथे आपली चेकिंग होते. चेकिंग झाल्यानंतर आपल्याला पुढे जाऊ देतात. आज येथे आपल्याला असंख्य पर्यटक बघायला भेटतात, निसर्गप्रेमी बघायला भेटतात, जे काजवा महोत्सव बघण्यासाठी आले आहेत. फॉरेस्ट चेकपोस्टवरून पुढे गेल्यावर अंधार एकदम काळोख आपल्याला दिसतो आणि असंख्य काजवे आपल्याला दिसायला लागलेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला काजवे दिसतात, पण जेव्हा गाडीची लाईट येते तेव्हा काजवे गायब होऊन जातात. एक काजवा आमच्या गाडीत आला होता. आता काजव्यांना मनसोक्त बघायचं, आनंद घ्यायचा, त्याच्यासाठी आम्ही गाडी थांबवली. झाडांवर बसलेले हे नर काजवे लुकलुकतात, चमकतात आणि मादी काजव्यांना आकर्षित करतात. या शेकडो काजव्यांमुळे झाडांना जणू दिव्याची माळच घातली असे दिसते. या स्वयंप्रकाशित कीटकाला आपण मराठीत काजवा म्हणतो, हिंदीमध्ये जुगनू म्हणतात आणि इंग्लिशमध्ये फायरफ्लाय असे म्हणतात. या अंधारामध्ये खूप गाड्या लाईट बंद करून थांबल्या होत्या काजवे बघण्यासाठी. रस्त्यावर गाड्यांची गर्दी जास्त होऊ नये म्हणून फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक शिट्ट्या मारून गाड्यांना पुढे जाण्यास सांगतात. सामान्यपणे काजव्यांचा प्रकाश मधून मधून थांबणारा असतो. त्यांच्या वेगवेगळ्या जाती विशिष्ट रीतीने चमकतात. काही जातींच्या माद्या काही सेकंद चमकत असतात. काजव्यांच्या प्रजनन काळात नर आणि मादीचा प्रकाश उपयोगी पडतो. विशिष्ट रीतीने चमकणारा प्रकाश त्याच मादीतील जातीला अनुरूप वाटल्यास प्रकाशातून ती प्रतिसाद देते आणि त्यांचे मिलन होते. सध्या ह्याच काजव्यांचे चमकणे आता महोत्सवात रूपांतर झाले. भंडारदरा, राजमाची यासारख्या अनेक ठिकाणी काजव्यांच्या महोत्सवाचे आयोजन मोठ्या प्रमाणात केले जाते. जेथे वन, दऱ्या, खोऱ्या, जंगल असते तेथेच आपल्याला काजवे बघायला भेटतात. सह्याद्री पर्वतरांगेत अनेक ठिकाणी आपल्याला काजवे बघायला भेटतात. काजवे मुख्यतः हिरडा, बेहडा, जांभूळ, आंबा, उंबर अशा निवडक झाडावर काजव्यांचा मुक्काम असतो.
असा निसर्गाचा अद्भुत चमत्कार काजवा महोत्सव बघून आम्ही पुढे निघालो. कुठे कॅम्प भेटतो का ते बघण्यासाठी, किंवा कॅम्प नाही भेटला तर आम्ही डायरेक्ट घरीच जाणार आहोत. प्रिय मित्र मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे. काजवा महोत्सवामध्ये गेल्यावर काजवांनी फुललेल्या झाडाजवळ अजिबात जाऊ नये. म्हणजे काजवे ज्या झाडाजवळ आहेत तिथून लांबूनच आपण काजव्या बघण्याचा आनंद घ्यावा. काजव्यांना तसेच बाकी कोणत्याही प्राण्यांना त्रास देऊ नये. तेथील सूचनांचं पालन करावे. लाईटचा वापर टाळा, कचरा करू नका, वन विभागाने दिलेल्या वेळा पाळा, काजव्यांना पकडू नका, निसर्गाला जपा, म्हणजे निसर्ग आपल्याला जपेल. मित्रांनो, अशा अद्भुत काजवा महोत्सव, काजवा फेस्टिवलची माहिती तुम्हाला आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. अवश्य पहा. धन्यवाद मित्रांनो. Thank you friends.